रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
एक ही मंजिल है हर पथ की, प्रेम ही राह उस मंजिल की. ये प्रेम संदेशा लाई साई की.
हा सर, सर, ओके.
ये प्रेम प्रवाहिनी, ये प्रेम प्रवाह. एक ही जान, एक ही धर्म, प्रेम का मानो. एक ही धर्म, प्रेम का मानो, एक ईश्वर सब में जानो. साई एक ही मंजिल है हर पथ की. प्रेम करो ना कर तुम सबसे, झूठा प्रेम है तेरा रब से. प्रेम करो ना कर साई की वाहिनी, ये साई की वाहिनी. प्रेम करो, हर प्राणी से प्रेम करो, प्रेम करो, बस प्रेम करो, हर प्राणी मिलन का रास्ता. प्रेम करो, बस प्रेम करो, हर प्राणी से प्रेम करो, प्रेम करो, बस प्राणी से प्रेम करो. ईश्वर प्रेम है, जिसने प्रेम को अपना.
वाहिनी, ये साई की वाहिनी, ये साई की वाहिनी. प्रेम कमारे सालाई साई की वाहिनी, ये साई की.
राम. भगवान बाबांचा 100वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने बाबांनी जिकडे जिथे जिथे पाणी पोचवलेले आहे, जिकडे जिकडे स्वामींची कामं झालेली आहेत, तिकडे स्वामींनी प्रसाद म्हणून आदिवासी गावकऱ्यांना सगळ्यांना प्रसाद पाठवलेला आहे आणि त्या प्रसादामध्ये बाबांची कृपा आणि अनुग्रह आहे आणि सगळ्यांसाठी सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर होऊ दे, हीच बाबांच्या चरणी आमची प्रार्थना. सगळे आदिवासी व्यवस्था सगळे चांगलं राहावं, सगळे बाबांची कृपामुळे सगळ्यांना सगळं मिळावं, ते प्रार्थना आहे. बाबांनी म्हणून स्पेशली सगळ्या गावकऱ्यांसाठी रथ पाठवलेला आहे की तुम्ही गावखेड्यामध्ये जिकडे जिकडे जातात तिकडे माझी कामं होतात, तिकडे सगळ्यांना आशीर्वाद पोचवा आणि सगळ्यांना साडी, महिलांना, पुरुषांना शर्ट पीस, पॅन्ट पीस आणि बाबांची विभूती आणि बाबांचा फोटोग्राफ हे बाबांनी स्वतः पाठवलेलं आहे, कारण त्यांना सगळं आयुष्यात चांगलं घडावं म्हणून. साईराम.
सर्वांना ओम साईराम. या गावाचं नाव आहे ताडपट्टी. तर या गावामध्ये रथ येणार आहे असं सरांनी आम्हाला सांगितलं होतं. तर खरंच खूप खूप भारी वाटलं की जे जुन्या कित्येक वर्षापासून, म्हणजे 20-25 वर्षापासून जो आपल्या ओम साईराम बाबांनी जे काही कार्यक्रम केले आहेत, सुरू केले होते, ते अजूनही चालू आहे. तर खरंच खूप बरं वाटतं. आणि त्यांनी आपल्या आदिवासी भागामध्ये पाणी टंचाई होती तेव्हा खरंच त्यांची इतकी मदत झाली या गावांना की अजूनही ते नळाचे टप्पे असतील किंवा इतर जे जे कामं आपल्या ओम साईराम बाबांनी केलेले आहेत ते अजूनही दिसत आहेत कामं. खरंच आज आमच्या गावामध्ये हे रथ आले, आम्हाला खरंच खूप मनापासून खूप आभार आहे तुम सर्वांचे. आणि अजूनही गावामध्ये जिथे जिथे ज्या ज्या अडचणी असतील ते तुम्ही नक्कीच पूर्ण कराल ही आम्हाला आशा आहे. आणखीन तुम्ही ज्या प्रकारे आम्हाला सर्वांना जी भेट दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाबांचे खूप खूप मनापासून आभार.